पॉईंट इथे येतो आहे. माझ्या खालून जाणारी 1 इंचाची लाईन आहे, इकडून एक अर्धा इंचाची, आणि ही लाईन एकदमच बारीक, म्हणजे त्याला घरचं पाणी निघेल अशी लाईन आहे. परंतु पाणी हे 100च्या आत निघणार नाही असे चान्सेस आहेत, 100-125च्या आत. त्याच्यानंतर पाणी दिसण्याचे चान्सेस आहेत. खोली, हा खोलीचा अंदाज काढायचा राहिला आहे, तर खोली पण आपण बघू. आणि हा असा एरिया आहे. आणि मालक नाव?
शंकर नेताजी कोहाळे.
शंकर नेताजी.
राहणार भेटकाई.
ओके. मूळचे कुठले?
लातूर, हरेगाव, औसा तालुका.
ओके, औसा तालुका, लातूर येथील आहेत. तर आपल्याच गावाकडचे आहेत. पॉईंट चांगला मिळाला आहे, फक्त खोलीचा विषय इथं प्रामुख्यानं राहते. शक्यतो 300च्या आत बऱ्यापैकी बारीक लाईनी तुटून जातात, त्यामुळं नेहमी म्हणजे पॉईंट जरी चांगला असला तरी बऱ्याच वेळ ड्राय गेल्यागत जाणवते, कारण वरच्या लागणाऱ्या धारा हे एकदमच बारीक राहतात. तर पाहूयात ह्याचा रिझल्ट 2-4 दिवसामध्ये ते देतीलच आपल्याला, आणि आपण तो व्हिडिओ नक्की टाकू. धन्यवाद.